नमस्कार. आता भांगेच्या नशेत प्रियाने अर्जुन सायलीसमोर सत्य ओकलेलं असतं की मधुभाऊ हे रणदिव्यांच्या घरी आहेत, त्या जानकीच्या घरी आहेत. ते ऐकून सायलीला धक्का बसतो. सायली म्हणते, म्हणजे हिला समजलं म्हणजे महिपतला सुद्धा समजलं असणार. आता महिपत त्याच्या माणसांना मधुभाऊंकडे नक्की पाठवणार. हे सगळं अर्जुन सायलीला कळतं आणि अर्जुन सायली महिपत सूत्र हलवायच्या आधीच ते मधुभाऊंकडे पोचतात आणि महिपतची गुंड मधुभाऊंना उचलतात आणि अर्जुन सायली त्यांच्या तावडीतून मधुभाऊंना सोडवून घरी आणतात. आता हातातून मधुभाऊ तो म्हातारा सुटला म्हणून महिपतला खूप राग आलेला असतो. हे सगळं या प्रियामुळे झालेलं आहे असं आता महिपतला जेव्हा समजतं तेव्हा महिपत हा प्रियाच्या नरडेचा घोट घ्यायला जातो. तेव्हा आता प्रिया खूपच घाबरते. प्रिया आता तिथून पळून डायरेक्ट घरी येते. घरी येऊन ती हॉलमध्ये बसलेली असते, खूप घाबरलेली असते. तेव्हा प्रतिमा तिथे येते आणि म्हणते, काय झालं गं तन्वी, एवढी का घाबरली आहेस तू आणि पळत आलीस का तू, कोण लागलंय का तुझ्या मागे? तेव्हा तन्वी म्हणते, नाही गं आई, अगं असंच जरा म्हटलं जॉगिंग करत घरी जावं म्हणून मी आले. तेव्हा प्रतिमा म्हणते, आता जॉगिंग? प्रिया ही उडवाउडवीची उत्तरं देत असते. प्रिया म्हणते, प्लीज आई मला पाणी आणून देशील का? तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, ठीक आहे. प्रतिमा पाणी आणायला किचनमध्ये जाते. तेवढ्या तिथे प्रियाचा फोन वाजतो आणि तो महिपतचा व्हिडिओ कॉल असतो. प्रिया फोन उचलते आणि महिपत तिकडनं प्रियाला म्हणत असतो, हे बघ, तू जरी आता माझ्या हातातून सुटली असशील ना, पळून गेली असशील ना, तरी मी तुला सोडणार नाही, मी तुला मारणार हे नक्की, कारण तू आता माझ्या काहीच कामाची नाही राहिलीस. त्या अर्जुन सुभेदाराशी लग्न कर सांगितलं तेही नाही जमलं आणि माझं सत्य ओकलं, तुझ्यामुळे तो म्हातारा माझ्या हातून निसटला. आता तेवढ्यात प्रतिमा तिथे पाणी घेऊन आलेली असते आणि ती समोर फोनवर प्रियाच्या व्हिडिओ कॉलवर महिपतला बघते आणि तिला मोठा धक्काच बसतो. तिच्या हातातून पाण्याचा ग्लास खाली पडतो आणि ती म्हणते, हाच तो माणूस ज्याने माझं तोंड जाळलं होतं. तेवढ्यात तिथे रविराज येतो. रविराज म्हणतो, कोण कोण माणूस आहे? तेव्हा प्रतिमा म्हणते, आत्ता आत्ता हिच्या फोनवर त्याचा फोन आला होता, हाच तो माणूस ज्याने माझं तोंड जाळलं, मला जाळण्याचा प्रयत्न केला. ते ऐकून रविराजला धक्का बसतो. रविराज म्हणतो, तन्वी आता तुला कोणाचा फोन आला होता? तेव्हा लगेच खोटारडी भामटी प्रिया म्हणते, अहो बाबा मला माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता. तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही नाही नाही, आता हिला त्याच माणसाचा फोन आलेला ज्याने माझा चेहरा जाळला. तेव्हा लगेच तन्वी म्हणते, अगं आई काही काय सांगतेस, बाबा माहीत आहे ना तुम्हाला आईला भास होतात, आईला अजून नीटसं काही आठवत नाही. तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही नाही सांगितलं ना रविराज, तोच माणूस होता, तुम्ही एकदा हिचा फोन चेक करा. आता मात्र प्रिया घाबरते. तेव्हा रविराज म्हणतो, दे तन्वी फोन दे, बघू दे मला कोणाचा फोन होता. आता मात्र प्रियाला काय बोलावं समजत नाही. प्रिया म्हणते, नाही हो बाबा, सांगितलं ना मैत्रिणीचा फोन होता.
तेव्हा रविराज म्हणतो, पण बघू दे तरी मला कोण आहे ते. म्हणून रविराज तिच्या हातातून फोन खेचून घेतो आणि बघतो तर काय, मैत्रिणीचा फोन नसून तो महिपतचा फोन असतो. आता रविराजच्या पायाखालची जमीन सरकते. रविराज म्हणतो, किती खोटं बोलतेस ग तन्वी, तुला महिपतचा फोन आला होता. आता प्रियाला काय बोलावं ते समजत नसतं. रविराज प्रतिमाला विचारतो की हा माणूस होता का? प्रियाच्या फोनमधला परत तो फोटो दाखवतो आणि म्हणतो, हा माणूस होता का? तेव्हा प्रतिमा म्हणते, हो हो, हाच माणूस होता ज्याने माझं तोंड जाळलं. आता रविराजला धक्का बसतो. रविराज म्हणतो, सोडणार नाही मी याला, आत्ता आत्ताच्या आत्ता मी याला मारून टाकणार. तर आता प्रतिमाने खूप मोठं सत्य रविराजला सांगितलेलं आहे. आता प्रिया चांगलीच हादरलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.